नमस्कार, Jadhav Family या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज तळेगावच्या आत्या आले, त्यांना खूप दिवसाचं यायचं होतं. आज त्यांना वेळ भेटला, मग त्या आल्या. माझी स्वयंपाकाची तयारी चालू आहे, तर त्या मग किचनमध्येच आल्या. मग किचनमध्येच गप्पा करत बसल्या होत्या माझ्याचबरोबर. तर आज दुपारी सोनल दिदी पण आले, तर आत्याने आंबे आणले, त्यांना म्हटलं द्या सर्वांना आंबे पण कापून. मग ते फुयाभाचे आंबे कापू राहिले, तेव्हा म्हटलं आत्याने भाजीपाला आणला आहे, मग तो पिशव्यांमध्ये भरून ठेवावा. मग मी तो सगळा भाजीपाला पिशव्यांमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवला. भाजीपाला भरून झाल्यानंतर मी पण आंबा खायला बसले. मी कोयच घेतली होती खायला, तर ती कोय सारखी हातातून पडत होती. तर सोना दिदी ते सारखे हसत होते, वहिनी काय हातातून कोय पडते. मला पण खूप हसू येत होतं ते आंबा कोय पडायची. तर मी भाजीची तयारी करत होते, तर सोनाली दिदी बोलल्या का मी आज पोळ्या करते वहिनी. मग त्या बसल्या पोळ्या करायला. 6:30 वाजले, तर सोना दिदीच्या पोळ्या पण झाल्या, माझी भाजीची तयारी पण झाली. मग आम्हाला ते सन मराठीवाला सोहळा सख्यांचा कार्यक्रम खूप आवडतो ना, मग सगळे बसलो तिथं बघायला. तेवढ्यात आत्याने मनीष ताईला पण फोन केला होता, मी पण आले तू पण ये. तर आता मनीष ताई पण आल्या, मग आमचा स्वयंपाक पण झालेला होता. मग सगळे आम्ही जेवण करायलाच बसलो. आमचे जेवण पण झालेले आहे. तर मनीष ताई बोलल्या की मी तुला आवरू लागते रुपाली, पटपट आवरून आपण बाहेर बसायला जाऊ. मग त्या पण मला आवरू लागत होत्या ना, मग आवरून झालं, मग आम्ही बाहेर येऊन बसलो. आजच अण्णांनी एक कुत्र्याचं पिल्लू आणलं, तर मुलं त्याच्यासोबत पण खेळत आहे. तर ते ते मुलांमागेच खूप पळतंय ते लहान, त्याला खूप मजा वाटते त्या पिल्लाला बी ना स्त्रीला पण मजा वाटते खूप त्या पिल्लाबरोबर खेळायला. ओवी पण आली आहे, ओवी पण त्या पिल्लाबरोबर खेळते, ती खूप मुलांच्या मागेच पळतंय नुसतं. परी बोलली का आज आपण काहीतरी गेम खेळू, तर मग ती बोलली का आपण आज तळ्यात मळ्यातच खेळू. मग ती ना लाईन आखून घेत आहे. पुढे खूप कॉमेडी आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पुढे बघत राहा. तर आम्ही पासिंग the पिलो हा पण गेम खेळलेला आहे आणि आत्याने त्यांनी खूप छान छान उखाणे पण घेतले आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघत राहा तुम्ही. तर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा.
असं बरं का, लक्षात राहू द्या हं. पुढं जायचं नाही.
तळ्यात.
आता स्टार्ट झालाय.
मळ्यात. तळ्यात. तळ्यात.
गेली ताई.
मळ्यात. तळ्यात. मळ्यात. मळ्यात.
नाही नाही, सकाळी.
तळ्यात. तळ्यात.
बोल मळ्यात. तळ्यात. हळू हळू.
सगळे गेले.
नाही, नाही, जाऊ दे, सगळे होते माऊ, सगळे होते. परत एकदा. आजी थांबा हो.
चांगलं
मळ्यात. मळ्यात आहे, मळ्यात थांबा.
तू सांगू नको.
तळ्यात. मळ्यात. मळ्यात.
माऊ फास्ट, माऊ फास्ट घ्यायचा.
माऊ थोडं फास्ट आता किती थोडं. Out out out. तळ्यात.
उडी नाही मारायची असं पाऊल
थांबा, ए थांब. आजी आउट. तळ्यात. मळ्यात. तळ्यात. मळ्यात. मळ्यात. नाही जायचं मग. तळ्यात. मळ्यात. तळ्यात. मळ्यात. तळ्यात.
स्वयंपाक कुठून जाणार आहे आता?
नाही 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 ग, नाही.
आउट आहे ना.
नाही नाही
मी जिंकले ना मग आता.
आई नाही ग. तळ्यात. डुंगा. मळ्यात. तळ्यात.
हुशार आहे बरं का.
तळ्यात. आउट आता, आउट आता, आउट आहे. चला
आउट झालं.
मळ्यात. तळ्यात. मळ्यात. मळ्यात.
ते काय म्हणतात, आजी नुसती अशी जाते.
आवर आवर.
ओय, उडी मार.
तळ्यात. तळ्यात. मळ्यात. मळ्यात. तळ्यात. मळ्यात. मळ्यात. तळ्यात. मळ्यात. तळ्यात.
पर दोन्ही पाय उचलायचे. दोन्ही पाय उचलायचे.
तळ्यात बोलला तू.
मळ्यात मळ्यात मळ्यात.
तळ्यात बोलला. मळ्यात बोललो मी.
मग ती का बरं नाही झाली?
पोरीला घाम पा किती.
ती पुढं का नाही झाली मग? तिला माहिती.
आता जिंकले.
कर ना एक डान्स.
मला माझ्यासोबत चालेल.
कागद
ए बोला रे तुम्ही.
का ग? नीट नाचायचं राहत काही.
हा चला बोला ना. आई बोल ना.
मळ्यात.
आता मी जिंकून दाखवलं.
तळ्यात.
ए,
ते कपडे पण.
तळ्यात.
फ्रॉक खाली कर.
पहिली परी दोन्ही पाय. एक मग दोन नाही म्हणायचं, टू म्हणायचं. मग तू तीन म्हणायचं. Marathi English Marathi English Marathi English. हा,
एक.
1 2 3 start. Marathi म्हण. 1 2 4.
मराठी एक सोडून.
नाही नाही, टू झालं.
तू म्हणला, तू तीन म्हणायचं.
तीन मग ही चार तीन तीन.
तीन तीन. मी टू म्हणले ना, तू मराठीत तीन म्हणायचं. तीन.
इंग्लिशमध्ये चार.
हे पण घ्यायचं बरं का. हे पण घ्यायचं. चांगलं वाटतं.
म्हणजे बाबा असं ताई एक टू
तुला सोपं सांगू का म्हणजे ताई, मराठी इंग्लिश मराठी इंग्लिश असं. ताई एक म्हणली का ह्या टू म्हणते, मग तू थ्री नाही म्हणायचं, तीन म्हणायचं. मग मी चार नाही म्हणणार, मी फोर म्हणते.
मग ही पाच म्हणाल, मी सिक्स म्हणाल.
चला आता स्टार्ट. 1 2 स्टार्ट.
2 3. आता मी काय बोलू?
हो, हे झालं खेळायचं.
काय सांगू?
तू बघ. उखाणा घे ना.
काय सांगू?
जोक सांग. अरे.
काय घेऊ? हा, एक ना माणूस होता, तो एक पानवाल्याच्या दुकानात गेला. तिथून त्याने पान खाल्लं. माणसाला विचारलं दुकानदाराला का मी हे पान थुकू कुठं? तर तो बोलला असं असं लेफ्ट राईट लेफ्ट राईटने जा, तिथे एक लाल पातळ घातलेली बाई दिसल डस्टबिन सारखी, तिला एक बटन राहील, ते बटन दाबलं का ती आ करेल, मग तिच्या तोंडात जाऊन थुक. मग तो जातो तसं तसं करून आणि तिथे एक तशी बाई उभीच राहते ना. आणि मग ते तो माणूस ते बटन दाबतो, तिने लाल कुंकू लावलेलं राहतं आणि ते बटन दाबतो, ती आ आ ही दाबल्यावर तिच्या बाईच्या तोंडात जाऊन थुकतो आणि ती रिअल मधली बाई राहते आणि ते तिच्या तोंडात जाऊन थुकतात.
छान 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 छान.
आता परी आउट ना?
हा, नाही.
मग तू झाली ना.
मग मी सांगितलं.
परत खेळायचं डबल डबल.
चला, माझी सवय झाली आता.
2 3 start.
मोडता नाही येत, मी किती मोडायचं.
1 2 3
काय येतं का?
आमच्या इथं
नाही ना, ती येऊ दे ना तिच्याकडे आता.
कधीतरी येणारच आहे ना.
आता मी काय घेऊ?
उखाणा. बाहेर
कमरात चमक निघाली. पुढं पण चमक निघते.
उखाणा घ्या, चला पटकन.
मम्मी सादर करते आपल्या समोर उखाणा. शंकराची पिंडी उभेला तेव्हा नाते आपण बोलता.
आमच्या परीला फारच घाई झालेली उखाणे घेण्याची.
बोल ना.
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, बापूरावांचं नाव घेते मी त्यांची राधा.
छान छान छान.
1 2 3 स्टार्ट.
डॉगे आले उसकून एक म्हणून.
लाड लाड चावल ना पण.
मनीषा आत्या, मनीषा आत्या, मनीषा.
गपची बस, ए,
नदी तीरी कृष्ण वाजतो बासरी. नदी तीरी कृष्ण वाजतो बासरी, बाळासाहेबांसाठी आली सासरी.
मला तर नावं येत नाही.
ती म्हणली ना.
मी पाहिलं नाही, ते आपोआप बनवतो, मी नाही बंद करत.
ए, मला नाव येत नाही ना पण. जे येईल ते घ्या.
जोक बिक सांगा काही.
पटकन.
गांधी मेली स्वर्गी गेले, हस्ती टाकते तळ्यात, विलासरावांचं नाव घेते स्त्रियांच्या मेळ्यात.
हस्ती काय हस्ती मेली.
परत सांगा.
गेले, गांधी मेले स्वर्गी गेले, हस्ती टाकते तळ्यात, विलासरावांचं नाव घेते स्त्रियांच्या मेळ्यात.
छान नाव आहे ग, खूप छान आहे. टाळ्या वाजवा एकदा.
अप्रतिम. हो. 1, 2, 3, start.
असे पाच माणूस.
बरोबर येत आहे ना?
काही पण करू.
मग आता काय करा, काय करावा?
मारा उड्या.
येऊ द्या ना, येऊ द्या.
दिनकर रावांना बोलवा.
ए चकडे द्या.
येऊ द्या ना, त्याचं पण व्हिडिओ येईल ना. ए, पाय धरील तुझं.
पाय नको लावू.
सासू सासरे शंकर पार्वती, ननंद सरस्वती, दिनकर रावांचं नाव घेते मी सौभाग्यवती. मेरा नंबर कब आएगा?
आएगा आएगा, जरा स्थिर धरो. द्या ना.
परत घ्यायचं.
जेवढे येते तेवढे.
दुसरं काही जोक सांगा.
गाणं म्हणा.
नाही बाई, मला नाव पण नाही येत.
किती का रुपाबाईला विचार.
बेल हाती वाकून घ्या.
त्या पा.
सोन्याची निरंजनी मोत्याच्या वाती, विलासराव पती मी त्यांची सौभाग्यवती.
एवढं छान छान आहे. वाजू तर खरी सुरुवात केली इकडं.
तू लवकर पिक. साना दीदीचा पोर.
आता जेवण का नाव घेतो?
तुझ्यावर आलं काय?
गाणं म्हणाल का गं बाई?
जॉनी जॉनी.
जे येईल ते मग.
साहेब गाणं शिकवते ना.
ABCD म्हणायचं.
काय करतो तू तुझ्या मनावर.
सगळ्यांना माहिती आहे.
हा, जाऊ दे. उखाणा घे, उखाणा.
एक मुलगा शाळेत जाताना त्याला रस्त्यात एक म्हैस भेटली. त्या म्हशीने त्याला शिंग मारली. तो लंगडा लंगडा होत शाळेत गेला आणि इंग्लिश टीचर विचारले, "Why you are coming late?" तो बोलला, "Mhasada is coming on my place, मारिंग शिंगडा, I am लंगडा."
समजला का काय सांगितलं?
शिंगडा लंगडा.
सभा हसली, येडं हसली. नाही का, मला समजला.
आता आमचा बदला आता दे.
माझ्यावर डबल आलं त्याच्यावर.
दुसरा जोक घे, चल पटकन.
जोक सांग.
हा. मग एक रिक्षात एक बाय बसली, तिने पादुका घातलेली होती.
एक मिनिट कोण?
रिक्षात एक खड्डा होता, ज्याच्यामधून तिची पादुका पडून गेली आणि जो ती जोरात बोलली, "पादुका!"
नको, जाऊ दे ते.
हो, लवकर लवकर दे गं. अहो, एक चान्स झाला पाहिजे. लवकर लवकर आता लवकर.
आताच राहिली आता.
दे पटकन, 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 पटकन. काय? बरं, मी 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 काय सांगू? हा, एक ना दोन मुलं राहत्या.
तुमची प्रॅक्टिस होईल बे आज, पहिलीच वेळ आहे.
दोन मुलं राहतात, त्यांच्यातलं एकाचं नाव राहतं हुशार आणि एकाचं नाव राहतं भारत.
नवीन आहे सदस्य अजून.
तर ते दोघं लई वर्गात मठ्ठ राहतात. त्यांचे टीचर म्हणतात, उद्या प्रिन्सिपल सर येणार आहे, तर तुम्ही दोघं शाळेत येऊ नका. तरी ते दोघं शाळेत येत्या. तर मग टीचर म्हणतात, तुम्ही आता तुम्हाला यायला नव्हतं लावलं, तर तुम्ही आले, तर आता तुम्ही कुठेतरी लपून बसा. मग तो भारत नावाचा मुलगा संडासमध्ये जाऊन लपतो आणि ती हुशार नावाची मुलगी बेंच खाली लपते. तर ते साहेब येत्या आणि ते साहेब विचारते का, तुमच्या वर्गात हुशार कोण? तिला वाटतं माझं नावच घेतलं काय. मग ती उभी राहते. मग ते सर म्हणते, तुला मी एक प्रश्न विचारतो. ती म्हणते, विचारा. मग ते सर विचारते तिला प्रश्न का भारत कोणत्या खंडात राहतो? ती म्हणती ती मुलगी म्हणती भारत खंडात नसून संडासमध्ये जाऊन लपलाय.
शाळेत शिकवीत राहते असे, त्याच्यामुळे पाठ राहते.
आलं. तू शांत बस. तू उठला का तू चिनू उठतो, त्याला खाली जायला लाव.
अय, आता लवकर दोन राऊंड करायचे ना, आतापर्यंत पोहोचू.
तू बंद करते.
थोडा आवाज मोठा करा.
हा करून घे.
अगं मला सर्दी व्हायली. लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, बाळासाहेबांसाठी आई वडील सोडले.
अर्थ.
ए, ताईवर आले. ताईवर.
माझ्याकडे येत नाही म्हणजे मी जिंकले.
ताईकडे आलं, ताईकडे.
अरे फास्ट फास्ट बरं का, 11 पर्यंत झालं पाहिजे. अरे बापूराव.
ती ध्यान घालून राहिली.
मला थोडं हा तिकडे येईल, माझं नाही उशी माग फेक.
यो बाई, मला वाटतं तू विचार करू राहिली का काही?
आवरा मग पटकन आवरा.
मुंबईची मम्मादेवी, कलकत्त्याची कालिका, दिनकररावांचं नाव घेते ते त्यांची बालिका.
छान छान, जरा यायला लावून.
काय लावायचं ते परत शेवटी ना.
जाऊ दे, घे.
काय तिने लागलं.
मी जिंकले ना आता, जिंकलं त्याला माफ.
कानात नाव सांग.
काय झालं? दे ग त्याला लावून.
मान नाही लावत.
दे रे लावून.
मला पण नाही.
तू
अरे नाही येत ना.
एक्सक्यूज मी, आपलं लक्ष इकडे केंद्रित करावं.
खेळा.
इकडे बस, वरती बस.
चाललं चाल, त्या वरती बस.
हो, माझा नंबर आहे आता. माहेरपणाला आल्यावर नेहमीच खेळतो आम्ही असे मनोरंजनात्मक खेळ. संदीप आणि माझ्या सुखी संसाराचा जमलाय सुंदर असा मेळ.
नाही जमलं, जोडलं.
जमला ना खेळ आणि मेळ.
पाय खरं ठोकलं. तो म्हणतो ठोकलं ठोकलं. मग जोडला जोडावंच लागत होते.
चला तर मग असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ माझे बघत राहा. Bye bye.